कराडच्या कृष्णा कृषी औद्योगिक प्रदर्शनाला लोकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून शुक्रवारी 15 जानेवारी रोजी सायंकाळी 4 नंतर हजारो नागरिकांनी प्रदर्शनाला भेट दिली असून कालपासून मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा प्रतिसाद मिळू लागला आहे. देशातील सर्वात उंच 6.5 फूट उंच बैल व सर्वात कमी उंचीची गाय या प्रदर्शनाचे खास आकर्षण ठरली आहे. कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलनावर भरवण्यात आलेल्या कृष्णा कृषी औद्योगिक प्रदर्शनाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून महाराष्ट्रातून लोक प्रदर्शन पाहण्यासाठी येत असल्याचे दिसत आहे. कमी उंचीची गाय तर सर्वात जास्त उंचीचा 6.5 फुटी बैल या प्रदर्शनाचे आकर्षण असून शेती औद्योगिकरणाची माहिती देणारे 400 स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. 11 देशातील शेतीतज्ज्ञ या ठिकाणी आधुनिक शेतीसंबंधी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. हजारो लोकांनी या प्रदर्शनाला भेट दिली असून या प्रदर्शन शेतकऱ्यांना उपयुक्त ठरणार असल्याची प्रतिक्रिया संयोजक डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्याकडून देण्यात आली आहे.